नमस्कार मित्रो, आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत संवादाचे दोन प्रकार. एक नकारात्मक संवाद, दुसरा सकारात्मक संवाद. नकारात्मक संवाद कसा नुकसानकारक ठरतो, सकारात्मक संवाद फायदेशीर कसा ठरतो, या संदर्भातही काही मुद्दे आपण बघणार आहोत. आणि संवादामध्ये काय असते, तर संवादामध्ये एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीशी बोलतो, दुसरा व्यक्ती त्या व्यक्तीशी बोलतो, किंवा एक व्यक्ती दोन तीन व्यक्तीशी बोलतो, दोन तीन व्यक्ती त्या एका व्यक्तीशी बोलतात. एकमेकाशी असा जो चार चौघामधलं जे बोलणं असतं तो संवादाचा भाग असतो. आत्मसंवादामध्ये स्व एकटाच व्यक्ती स्वतः स्वतःशी बोलत असतो, ते देखील नकारात्मक बोलतो, सकारात्मक बोलतो. हा भाग मी मागच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित पद्धतीने समजून सांगितलेला आहे. आज आपण संवाद चे दोन प्रकार म्हणजे नकारात्मक संवाद आणि सकारात्मक संवाद बघणार आहोत. आणि जी माणसं सातत्यानं नकारात्मक संवादाच्या सहवासामध्ये राहतात, नकारात्मक बोलणाऱ्या माणसाच्या सहवासामध्ये राहतात, नकारात्मक बोलणं त्यांचं मनावर घेतात, त्या माणसाचा जगणं म्हणजे तुरुंगापेक्षाही भयानक जगणं आहे. कारण तुरुंगात देखील सकारात्मक बोलणारे, एकमेकाला प्रेरणा प्रोत्साहन देणारे, घाबरू नको, काय होत नाही, काळजी करू नको असं म्हणणारे माणसं असू शकतील. पण या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्हाला जर सातत्यानं नकारात्मक तुमच्याविषयी बोललं जात असेल, तुमच्यासोबत बोललं जात असेल आणि तो त्यामुळे ऐकून घेत असाल आणि त्या ऐकून घेण्याचा तुमच्या मनावर परिणाम करून घेत असाल, तर तुम्हाला वेड लागण्याची वेळ येईल एक दिवशी. कृपा करून यापासून बचाव करणं अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आता पहा, कोण काय बोलावं तुमच्याशी हा त्यांचा प्रश्न आहे. लोक जे काही बोलतात, उचलली जीभ लावली टाळूला या पद्धतीचं असतं. एखाद्या विषयाचा अन्वयार्थ न समजून घेता, सत्य परिस्थिती काय आहे हे समजून न घेता त्यांना जसं वाटते तसं समजून ते बोलत राहतात. एखाद्या मानलेली बहीण आहे समजा, किंवा सख्खी बहीण असेल, तर एखाद्या गाडीवर चालली तर ते लोक म्हणतात काहीतरी लपडच आहे म्हणतात. म्हणजे ते सख्खे भाऊ बहीण आहेत हे सुद्धा ते समजून घेतात, कधी घेत नाहीत. आणि समजून न घेता जे बोलतात ते अतिशय मूर्ख पद्धतीचं त्यांचं वर्तन असतं. या गोष्टी आपण म्हणजे याही गोष्टीचा लोक आपल्यासोबत वाईट बोलतात याचा परिणाम जर आपल्या मनावर होत असेल तरी तुमचं मानसिक स्वास्थ्य तुम्ही गमावून बसाल.
त्यामुळं लोकांना काय बोलायचं ते बोलू द्या, पण त्यांचं काय ऐकायचं की ऐकायचं नाही ही एक संधी तुमच्याकडे आहे. लक्षात आलं का? लोकांनी काय बोलावं हा लोकांचा प्रश्न असला तरी तुम्ही त्यांचं काय ऐकावं, काय ऐकू नये, काय मनावर घ्यावं, काय मनावर घेऊ नये हे तुम्हाला ठरवता आलं पाहिजे. नाहीतर बरेचसे लोक सकाळी उठल्या उठल्या फ्रेश राहतात, मस्तपैकी नाश्ता करतात, नाश्ता केल्यानंतर बाहेर जाऊन येतात आणि बाहेर जाऊन आले की तोंड एवढंसं करून येतात घरी. त्याची बायको किंवा त्याच्या घरातलेच मेंबर आत्ताच चांगला होतास, काय झालं? त्या मित्र त्याला कोणीतरी काही बोलतं बाहेर आणि ते बोललेलं नकारात्मक असतं, त्याच्याविषयी नकारात्मक बोललेलं असतं, त्याच्या घराण्याविषयी नकारात्मक बोललेलं असू शकते किंवा त्याच्या वागणुकीबद्दल नकारात्मक बोललेलं असते, त्याच्या भवितव्याविषयी नकारात्मक बोललेलं असते. कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं त्याच्याशी जे नकारात्मक बोललेलं असते तो ते सहन करू शकत नाही, पचवू शकत नाही, त्याला योग्य ते उत्तर देऊ शकत नाही. ती गोष्ट मनावर लावून घेतो तेव्हा तो मानसिकदृष्ट्या रुग्ण होतो, मानसिकदृष्ट्या जखमी होतो आणि ही जखम घेऊन त्या जखमेला सोबत घेऊन जगत राहतो. अशा मानसिक जखमा दुसऱ्यांनी केलेल्या सोबत घेऊन जगणाऱ्यांची संख्या खूप आहे. आणि या मानसिक जखमा सोबत घेऊन जगणारी माणसं मानसिकदृष्ट्या प्रसन्न, मानसिकदृष्ट्या आनंदी, मानसिकदृष्ट्या समाधानी राहू शकत नाहीत. म्हणून लोकांचे काही बोलणं आहे, वेची ते वचन जेणे राहे समाधान. तुम्ही जे काही तुम्ही जे काही ऐकाल लोकांचं त्यातलं सर्वच घेऊ नका. मेडिकलवर गेल्या तर सगळंच औषध घेता का? सगळ्याच गोळ्या घेता का? सगळ्याच इंजेक्शन तुम्ही घेता का? नाही, तुम्हाला आवश्यक तेवढं घेता. तसं लोक तुमच्याशी जेव्हा संवाद साधतात त्यांचं सगळं मनावर लावून घेऊ नका. हं तुमच्या मनाचा उकिरडा होऊन जाईल, लक्षात ठेवा. तुम्ही काय पण स्वीकारलं आणि काय पण मनाला लावून घेतलं तर. म्हणून तो एक तथागत गौतम बुद्धांच्या संदर्भातला एक किस्सा किस्सा सांगितला जातो. तो किस्सा मी तुमच्या समोर ठेवणार आहे. एकदा तथागत गौतम बुद्ध भिक्षेसाठी गेले, भिक्षा मागण्यासाठी. तेव्हा एका महिलेने त्यांना खूप काही बोललं वाईट साईट असं सांगितलं जातं ते. तेव्हा ते तथागत सरळ तिथून निघाले आणि मग त्यांच्यासोबत त्यांचा शिष्य आनंद होता. रात्री आनंद झोपेच ना, अस्वस्थ होता. तेव्हा तथागत आनंदाना म्हणाले, आनंद तुम्ही का झोपत नाही? तेव्हा त्या आनंदने सांगितलं की त्या महिलेने तुम्हाला वाईट साईट बोललेलं आहे, ते माझ्या मनाला खूप लागलेलं आहे.
हे पहा म्हणे आनंद, ती शिव्या घालून आपल्याला भिक्षा दीक्षा देत होती, भीक देतही होती, जे काही द्यायचं होतं ती देणार होती, पण आपण ते घेतलं नाही, ती आपण तिथून निघालो. तिच्या शिव्या घेतल्या नाही, तिचं दानही घेतलं नाही. आणि आपण ते तसंच मी घेतलं नाही पण तुम्ही घेतलं, ते तिच्या शिव्या घेतल्या, दान तर घेतलं नाही, पण ते घेतल्यामुळे तुम्हाला त्रास व्हायला, मी घेतलं नसल्यामुळे मला त्रास होत नाही. तुम्ही लोकांचं काय घ्यायचं काय घ्यायचं नाही एकदा ठरवलं तरच तुम्ही स्वस्थ राहाल. लक्षात आलं. एक साधू होता, एका किनाऱ्यावर एक महिला होती, थोडा नदीला पूर होता आणि त्या साधू तिला ती विनंती करत होती पुरुषांना की मला यातून प पुढच्या तीराला नेऊन सोडा कृपा करून. तर लोक भयाला, लोक काय म्हणतील या भीतीपोटी काही लोक तिला घेतच नव्हते. ते अस्वस्थ होत होते, कृपा करून मला मदत करा, पण कोणीच तिला स्पर्श करायला तयार नव्हतं. एक साधू आला, साधूने तिला डोक्यावर खांद्यावर बसवलं आणि ती घेऊन गेली. त्यांच्यासोबत एक जण होता सोबत, आणि मग सोबत त्या महिलेला त्या तीरावर, पलीकडच्या तीरावर सोडला आणि साधू पुढे निघून गेला. सोबत एक माणूस जे होता तोही रात्री अस्वस्थ होता, कारण तिला नेत असताना अनेक जण बघले बघत होते. तोही त्यांचा शिष्यच होता. महाराज तो अस्वस्थ होता. त्या महाराजांनी विचारलं, का अस्वस्थ आहात तुम्ही? तेव्हा ते म्हणाले की तुम्ही त्या महिलेला जे डोक्यावर घेतलंय ते काय बरोबर केलं नाही, तिला तिथं नेऊन सोडले ते बरोबर केलं नाही, लोक काय म्हणतील? तेव्हा ते साधू म्हणाला, म्हणजे याचा अर्थ मी ती या महिलेला सोडलो आणि तिथंच सोडून दिलं, अजून तू त्या त्या महिलेला घेतलाही नस तरी डोक्यात ठेवून घेतलास, तू तिला तिथप तेव्हापासूनच डोक्यात घेऊन जगायला लागलेला आहेस का? मित्र, या सांगण्याचा हेतू आहे, तुम्ही जे डोक्यात घेऊन जगाल तसे तुम्ही बनाल, जे डोक्यात घेऊन जगाल तसा तुम्ही परिणाम सहन परिणामाला सामोरे जाल. माझ्या एका नाटकातलं एक विधान तुम्हाला मी या निमित्तानं सांगतो. त्या नाटकातला जो नायक असतो त्या नायकांच्या विरोधामध्ये पेपरमध्ये जे छापून आलेलं असतं, त्यांचा शिष्य असणारा त्या नायकाला म्हणतो की हे पहा तुमच्या विरोधात छापून आले, आम्ही अस्वस्थ आहोत ते आई वाचून. तो कटाचा एक भाग असतो. मग तेव्हा ते नायक म्हणतो, कचरा देवघरात आणायचा नसतो, कचरा देवघरात आणायचा नसतो, कचऱ्याची जागा कचरा कुंडीत असते, ते तिकडे फेकून दे.
तुम्ही डोक्यात एकदा एखादी गोष्ट नकारात्मक घेतलंय, नकारात्मक संवाद जो झालेला तुम्ही डोक्यात जर घेतला तर मित्र तुमचं डोकं उकिरडा होऊन जाईल, डोकं तुमचं कामातून जाईल. असं होऊ देऊ नका. म्हणून नकारात्मक संवाद हाताळता आला पाहिजे, नकारात्मक संवादाला नकारता नाकारता आला पाहिजे, त्याला योग्य ते उत्तर देता आलं पाहिजे, ते ती गोष्ट मनाला लावून न घेता आली पाहिजे. मन केले ग्वाही, सत्या सत्यासी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. सत्य काय तुम्हाला माहित आहे ना? सत्य काय आहे तुम्हाला माहित आहे. मग सत्य काय आहे हे तुम्हाला जर माहित असेल तर तुम्ही अस्वस्थ होण्याचं काही कारण नाही. तुम्ही स्वतःला साक्षीदार राहा आणि सत्यावर निष्ठा ठेवून जगायला शिका. हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या नकारात्मक संवादाचे काही उदाहरणं देतो आणि मग नकारात्मक संवाद करणाऱ्या माणसांना कसं हाताळायचं ते पुढच्या भागात थोडंसं, म्हणजे याच भागामध्ये पण हा मुद्दा झाल्यानंतर मी सांगणार आहे. आता नकारात्मक संवाद काय असतात? तू हे करू शकत नाहीस, तू यशस्वी होऊ शकत नाहीस, तू मूर्ख आहेस, तू कुरूप आहेस, तू फालतू आहेस, हम्म तुझे काही बरोबर नाही, तू हुशार नाहीस, तुझ्यात आत्मविश्वास नाही, तू आळशी आहेस. अशा पद्धतीचे संवादही असतात. हे नकारात्मक संवाद असतात. तुमच्याशी बोलतात, मग तुम्ही काय म्हणणार, हो मी तसाच आहे म्हणून जर मानून बसलात, जसं मानून बसलात आणि कसं जसं जाणून घेऊन बसलात तसे तुम्ही बनता. म्हणून नका नकारात्मकता अजिबात तुम्ही स्वीकारू नका मित्रांनो. कोणीतरी तुमच्यावर जे काही बोलत असताना ते तो कुचाळकीचा, तुम्हाला त्रास देण्याचा बऱ्याच जणांचा भाग असतो. कारण काही जणांना तुम्हाला त्रास देऊन त्यांना आनंदित व्हायचं असते, ती कृपता असं अनेकांच्या ठिकाणी असते. म्हणजे त्यांना काय असते की त्यांना तुमच्या दुःखावर मीठ चोळण्यामध्ये, तुमच्या दुःखावर मिरची टाकण्यामध्ये त्यांना आनंद वाटतो. आणि ते जसे गुरांच्या, डुकरांच्या, ढोरांच्या, हां कोंबड्यांच्या झुंजी लावून जसं माणसं आनंद घेतात, तसं माणसा माणसाच्या झुंजी लावून, माणसा माणसात भांडणं लावून आणि माणसा माणसाला दुखवून काही माणसं आनंदित घेतात. ही कृपता, हे वैचारिक दिवाळखोरी, हे वैचारिक दारिद्र्य बऱ्याच प्रमाणात, कमी अधिक प्रमाणात प्रत्येक माणसामध्ये थोडं अधिक असते. संतांमध्ये ते फारच कमी असते.
तर अशा प्रसंगी तुम्हाला एक अशा पद्धतीनं जर कोणी बोलत असेल तर तुम्हाला तुमच्यावर विश्वास जर ठेवा. तुम्ही तुम्ही जर कोणी मूर्ख म्हटलं तर तुम्हाला तुम्ही स्वतःला मूर्ख समजायचं नाही. मी काय आहे ते मला चांगलं माहीत आहे, मी हुशार आहे. तू अतिशय लुजर आहेस असं जर तुम्हाला कोणी सांगितलं, I am a winner म्हणायला शिका तुम्ही. एका नकारात्मक संवादाला सकारात्मक बाजून उत्तर द्यायला शिका, सकारात्मक उत्तर द्यायला शिका. बाण आलेला परतून बदी कधी कधी लावावं लागेल तुम्हाला. तुमच्यात आत्मविश्वास नाही कोणी सांगितलं तर माझ्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास आहे, या आत्मविश्वासाच्या बळावर माझं विश्व मी निर्माण करणार आहे. लात मारेल तिथे पाणी काढण्याची माझ्यामध्ये हिंमत आहे, असं तुम्ही त्या प्रसंगी बोललं पाहिजे. किमान अशा संवादा ह्या नकारात्मक संवादाला तिथल्या तिथं उत्तर जरी दिलं नाही तरी माझ्या त्याला त्याच्या पाशी बोलत न बसता तिथूनच ठीक आहे, तुम्हाला जे काय वाटतं ते तुमच्या प्रमाण असेल, मी काय आहे ते मला चांगलं माहीत आहे असं म्हणून जर तुम्ही तिथून गेलात, किंवा एका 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 व्यक्तीनं असं लिहिलेलं आहे की मला नकारात्मक ऐकूच येत नाही, द्वेष बुद्धीने केलेली टीका मला ऐकूच येत नाही, असं एक विधान एका व्यक्तीने केलेलं आहे. तसं आयुष्यामध्ये तुम्हाला त्या गोष्टीला उत्तर देता आलं पाहिजे. एकदा कारवरला सांगितल्या गेलं की तुमच्यावर एवढी टीका होते, तुम्ही टीकेला का उत्तर देत नाही? म्हणजे हा संवाद हा परस्पर सम सहवासामधला असतो. परंतु तिने त्या संदर्भात तर तो थोडंसं वेगळं उदाहरण आहे. तर ते म्हणाले, कारवर म्हणाले की बाबा मी जर ह्या उत्तरच देत बसलो तर माझं जीवित कार्य राहून जाईल. तर मला तुम्हाला हे निमित्ताने हे सांगायचं आहे, तुम्ही त्यांना प्रत्येक नकारात्मकतेला तुम्ही उत्तर तिथं द्यावंच असं काही नाही, तुम्ही तुमच्या कृतीतूनही उत्तर देता येऊ शकते. तुम्हाला ज्यांनी यशस्वी होत नाही म्हणून सांगितलेलं असते, जाहीर केलेलं असते, त्यांना तुम्ही यशस्वी करून दाखवा, तुम्ही यशस्वी होऊन दाखवा. हा खरा पुरुषार्थ असतो मित्रांनो. तुम्हाला त्यानं मूर्ख म्हटला, त्यानं तू यशस्वी होऊ शकत नाही म्हटला, रडत बसणं बसू नका, कारण रडणाऱ्यांचा इतिहास लिहिला जात नाही, लढणाऱ्यांचा इतिहास लिहिला जातो. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि नकारात्मक बोलणाऱ्या माणसाला शक्यतो नमस्कार करत जा आणि तिथून निघा तुम्ही, आणि त्याचं काहीच, आणि तुम्ही ठरवत जा. मनाला चाळणी असली पाहिजे मित्रांनो.
जसं कानाला पण पडदे आहेत ना, तसं तुम्हाला लोकांचं काय घ्यायचं काय नाही घ्यायचं, चहा जसा चाळून घेतला जातो ना, ते शिजवलेली पत्ती फेकून दिली जाते, तसं जे फेकून देण्याच्या लायकीचं आहे ते फेकूनच द्या. निके तेवढे घ्यावे, अवघे मिळमिळ ते टाकून द्यावे, असं एका संतांनी, एका विचारवंतांनी म्हटलेलं आहे, एका कवीने म्हटलेलं आहे तसं. निके तेवढे घ्यावे, चांगलं तेवढं घ्या आणि बाकीचं फलपट तेवढं फेकून द्या. हे जर तुम्ही करू शकलात संवादाच्या पातळीवर तर तुम्ही राहू शकता. सकारात्मक संवाद कसा असतो? सकारात्मक संवाद करणारी माणसं कशी असतात? तुम्हाला तुम्हाला नेहमी प्रेरणा आणि प्रोत्साहन देणारी माणसं ही सकारात्मक माणसं असतात. तू हुशार आहेस, तू अभ्यासू आहेस, तू कष्टाळू आहेस, तू सुंदर आहेस, तू योग्य मार्गाने जात आहेस, तुझ्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास आहे, तू अतिशय मेहनती आहेस, कष्टाळू आहेस, प्रामाणिक आहेस, अभ्यासू आहेस, किती कष्ट करतोस रे तो. अशा पद्धतीनं तुमच्याशी जर कोणी संवाद करत असेल, तुम्हाला प्रेरणा देत असेल, प्रोत्साहन देत असेल, प्रेमळ बोलत असेल, तुमचा उत्साह वाढणारा बोलत असेल, तुमचा आत्मविश्वास वाढवणारा बोलत असेल, त्यांना आवर्जून भेटा, त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगा, त्यांनी बोललेले वाक्य लिहून ठेवा. मित्रांनो, तुमच्याविषयी जे सकारात्मक जे जे काही बोलल्या गेलं ते ते सगळं लिहून काढा आणि ते वाचत राहा, म्हणजे तुमची मानसिक अवस्था उत्तम व्हायला मदत होते, तुम्ही मानसिकदृष्ट्या समर्थ व्हायला मदत होऊ शकता, तुम्ही आनंदी व्हायला मदत होऊ शकते. तुम्ही आपण माणसाचं काय माहिती आहे काय, इतरांनी आपल्याशी केलेला नकारात्मक संवाद आपण डोक्यात ठेवून बसतो आणि सकारात्मक केलेला संवाद तेव्हाच विसरून जातो, दुःख चघळत बसतो आणि सुख फेकून देतो. अशा पद्धतीची आपली जी मनोवृत्ती आहे, आपली जी जीवनशैली आहे या पद्धतीची, ही मुळात चुकीची आहे. म्हणून आपल्याविषयी काढलेले गौरव उद्गार, आपल्याविषयी दिलेले चांगले अभिप्राय तुम्ही लिहून ठेवत चला. अभिप्रायाला जशी संस्थेच्या ऑफिसमध्ये, महाविद्यालयाच्या ऑफिसमध्ये एक अभिप्राय वही असते, ती अभिप्राय त्या महाविद्यालयाच्या उपक्रमाविषयी, महाविद्यालयाच्या ॲक्टिव्हिटीविषयी, महाविद्यालयाविषयी जशी असते अभिप्राय, तसा तुमची एक तुमच्याकडे एक वही असली पाहिजे, अभिप्राय वही. तुमच्याविषयी जे कोणी अभिप्राय जे जे काही देतात ना चांगले अभिप्राय, ते त्यात तुम्ही लिहून ठेवा. तुम्हाला जर कोणी लिहून दिलं तर ओके, किंवा एखादी अशा पद्धतीची वही करा किंवा अशा पद्धतीची एखादी फाईल करा, तुमच्याबद्दल आलेले गौरवोद्गाराचे एका दिवस मॅसेज लिहून ठेवा, त्याच्यामध्ये एखादे पत्र आलं असेल तर लिहून ठेवा, मेल आला असेल तर ते काढून त्याचं प्रिंट काढून त्याच्यामध्ये ठेवा. आणि अशा यामुळे तुम्हाला जेव्हा जेव्हा नकारात्मक संवाद कोणी साधलेल तेव्हा या सकारात्मक संवादाचा औषध म्हणून उपयोग होईल. जेव्हा अस्वस्थ व्हाल, काल एका व्यक्तीला एका त्या कार्यक्रमामध्ये एका गरीब विद्यार्थ्यांनी काढलेले एक भेट द्यायचं होतं, चित्र भेट द्यायचं होतं. त्या ने ते चित्र सुद्धा देखील त्या नेत्यांच्या विषयीच काढलेलं ते चित्र होतं. ती बिचारी ती स्त्री त्या आयोजकाकडे गेली आणि म्हणाली की हे गरीब विद्यार्थ्यांनी काढलेलं चित्र आहे, ते साहेबाला भेट देऊ इच्छितात. तो म्हणाला की माझ्या कार्यक्रमात देता येणार नाही. तेव्हा ती महिला खूप अस्वस्थ झाली. ती म्हटली की माझा काही याच्यामध्ये स्वार्थ नाही, हेतू काहीच नाही, फक्त निष्पापपणे या मुलांचं त्या द्या द्यावं असं त्यांची इच्छा आहे, त्यांनी मला बोलल्यामुळे मी द्यायला आले होते, एवढंच ती म्हणाली. पण तिथं तिचं काही चाललं नाही, मग ती अस्वस्थ झाली होती. सांगायचा हेतू हा आहे मित्रांनो की ही जी अस्वस्थता ठीक आहे, नाही तर नाही, तुम्ही तिथं मनावर लावून कशाला घ्यायची गरज आहे, नाही तर नाही, दिया उसका भला नहीं दिया उसका ही भला, ही वृत्ती असली पाहिजे. आणि तुमच्या एकदा तथा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक जण म्हणाला की बाबासाहेब आम्ही तुमच्यावर खूप टीका केली, पण तुम्ही कधी अस्वस्थ झाला नाहीत. तेव्हा बाबासाहेब म्हणाले, अरे अस्वस्थ व्हायला काय मातीचं ढेकूळ आहे मी? अरे अरे असा रॉक सॉलिड आहे मी, जसा पहाड असतो ना तसा, की प्रवाहाला दिशा देण्याची माझ्यामध्ये ताकद आहे, प्रवाहाला दिशा देण्याची माझ्यामध्ये ताकद आहे. अशा पद्धतीचा संवाद तुम्हाला करता आला पाहिजे. आपण छोट्या छोट्या मिठाच्या खड्यासारखं विरघळून जातो मित्रांनो, कोणाच्या तरी थोड्याशा एका एका बोलल्यानं अस्वस्थ होऊन जातो. आणि ही अस्वस्थता तुमच्या स्वतःचं मानसिक आरोग्य जसं बिघडून टाकते तसं घरातलंही आरोग्य बिघडून टाकते मानसिक. घरातही तुम्ही दुःखी झाला, घरातले माणसं दुःखी होतात मित्रांनो. म्हणून लोकांच्या विषारी बोलण्यापासून बचाव करता येणं हे सुद्धा जीवनाचं प्रचंड मोठं कौशल्य आहे. या कौशल्याचे धडे तुम्हाला घेणं अतिशय गरजेचे असतात आणि हे धडे या संवाद कौशल्य या विषयाच्या माध्यमातून एक सात आठ व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला देणार आहे.
हे संवाद कौशल्याचं एक शिबिर मी घे जे सुरू केलेलं आहे, तर दररोज एक व्हिडिओ तुम्हाला मी पाठवणार आहे Hanumant Bhopale या माझ्या या यूट्यूब चॅनलवर. इंग्रजीमध्ये ते नाव आहे H A N U M A N T B H O P L A. तुम्ही सर्च करा, तुम्हाला ते सापडेल. मला सांगायचं मित्र होय आहे, ही गोष्ट मला सगळ्यात सर महत्त्वाचं कौशल्य माणसानं काय शिकून घेतलं पाहिजे की इतरांशी कसं बोलावं, इतरांसोबतच्या बोलण्याला कसा प्रतिसाद द्यावा, ते कसं मनाला लावून घ्यायचं नाही हे शिकणं अतिशय गरजेचं आहे. स्वतःशी कसं बोलावं हे सगळे धडे या एक या कौशल्याच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. ज्यांना ज्यांना हे कौशल्य शिकून घ्यायचं असेल त्यांनी या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून किंवा माझा मी नंबर देतो, माझा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे मानसिक स्वास्थ्य नावाचा, त्यातून अनेक जण याचा फायदा घेत आहेत, या मार्गदर्शनाचा यूट्यूबच्या माध्यमातून घेतात. पण तिथं दररोज एक व्हिडिओ मी टाकणार आहे या मानसिक स्वास्थ्य या विषयाचा. सोळा ते सव्वीस या मा काळामध्ये हे मानसिक स्वास्थ्य शिबिर घेतलं जाणार आहे. मानसिक स्वास्थ्याचा आणि संवाद कौशल्याचाही संबंध आहे. ते संवाद कौशल्य यावर जरी शि शिबिर असलं तर ते मानसिक स्वास्थ्यासाठी उपकारक ठरणारं शिबिर आहे. मानसिक स्वास्थ्याच्या संदर्भाचे काही व्हिडिओ मी पण टाकणार आहे, ते पण स्वास्थ्य संवाद कौशल्यावरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायचे असतील तर या चॅनलसोबत राहा आणि हे संवाद कौशल्य शिकून घ्या मित्रांनो. हे कौशल्य अतिशय गरजेचं कौशल्य आहे. मानसिक उत्तम मानसिक स्वास्थ्य जर ठेवायचं असेल तुमचं तर तुम्हाला संवाद नीट करता आला पाहिजे, संवादाला नीट उत्तर देता आलं पाहिजे, लोकांचं बोलणं काय किती मनावर लावून घ्यायचं किती लावून घ्यायचं नाही हे तुम्हाला कळलं पाहिजे आणि लोकांच्या बोलणं कसं हाताळावं हे सुद्धा शिकून घेणं गरजेचं आहे. पुढच्या भागामध्ये काही मुद्दे आपण या संवाद कौशल्याच्या माध्यमातून बघणार आहोत आणि पुढच्या सव्वीस तारखेपर्यंत तुम्हाला रोज एका व्हिडिओचा उपयोग होणार आहे. धन्यवाद.